नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी शासनाला काही सांगू इच्छितो आणि युवकांनाही काही सांगू इच्छितो. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून युवकांना जी काही आश्वासनं दिली, जी काही प्रलोभनं दाखवण्यात आली आणि त्याचा उपयोग महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला. कोणाला उपयोग झाला असेल तर त्यांच्या त्या कर्माचं फळ म्हणून झाला असं समजू. त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. मला आता एवढं बोलायचं आहे की शासनाने, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं सहा महिन्यानंतर परमनंट करू, तर आता परमनंट करण्याच्या संदर्भानं आता पुढच्याच महिन्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपत आल्यामुळे परमनंट करायच्या म्हटल्यानंतर बऱ्याचदा तुम्हाला शासनाला काही अडचणी येत असतील, कारण त्याचं बिंदू नियमावली, राखीव जागा, पुन्हा त्या त्या विशिष्ट पदासाठी तुम्ही उदाहरणार्थ ड्रायव्हरच्या हजार जागा काढायच्या आहेत तुम्हाला किंवा दहा हजार जागा काढायच्या, तर मग त्यासाठी बिंदू नियमावली, आरक्षण, हां पुन्हा त्याचं कौशल्य तपासणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागतील वेळ. आता कोणताच युवक किंवा कोणीच त्याचं समर्थन करणारे आम्ही कोणीच असं म्हणू शकणार नाही की ज्यांना ड्रायव्हिंग येत नाही पण त्यांना ड्रायव्हर करा, असं तर काही म्हणू शकणार नाही. ज्यांना येते त्यांना प्राधान्य द्या, हे पहिली मागणी आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर आता ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी वेळ हवा असेल, कालावधी हवा असेल तर सहा महिने ह्या प्रशिक्षणाचा कालावधी वाढवा. पहिलं काम करून घ्या पटकून. कारण काय होतं मग हे जे सध्या उपोषणं, आंदोलनं, मोर्चे, निवेदनाचा मारा, असंतोष हे जे काही चालू झालंय, हे जर तुम्हाला शांत करायचे असेल शासनाला तर पहिला निर्णय माननीय, सन्माननीय, आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी तात्काळ या जे फार काही फार प्रशिक्षणार्थी नाहीत, बरं प्रशिक्षणार्थीला असं काय देतायत तुम्ही, विचार करा ना. मला तुम्हाला शासनाला काय काय बोजा पडते? अहो दोनशे रुपये आता दहावी बा बारावी पास झालेला पोरगा आहे, हां पोरगी आहे, आमची युवक युव भगिनी आणि युवती बहिणी आणि युवक भाऊ जो आहे, तुम्ही त्याला लाडका भाऊ हा शब्द वापरला, गोड असा निवडणुकीच्या काळात, त्याचं काय दोनशे रुपयाला फक्त त्याची काय विद्यावेतन किती देता तुम्ही? रोजचं दोनशे रुपये देता. हो, मजूर मिळत नाही तुम्हाला सांगतो दोनशे रुपयाला. विचारा शेतकऱ्याला पण विचारा तुम्ही, वाटल्यास मिळते का तुम्हाला? मिळतंय. ते पोरं म्हणतायत बा सहा महिने द्या मला, मुली म्हणतायत द्या म्हणून. सहा महिन्याचा कालावधी वाढवा आणि सहा महिन्याच्या कालावधीमध्ये या मुलांना तुम्ही आता, मी शासनाचं अभिनंदन करतो, शासनाचं एक कौतुक करतो, शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय जिल्हास्तरीय रोजगार मेळावाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्यांच्या वतीनं. तर हे जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जळगाव आणि कवित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. आता हे आपण एकाच जिल्ह्यात करणार नाही याची मला जाणीव आहे. प्रत्येक जिल्ह्यात हे रोजगार मेळावे आपण घेणार आहात. ही अतिशय स्तुत्य असा आपला उपक्रम आहे. महाराष्ट्राचे हात जोडून आणि मनपूर्वक त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता यातून तुम्ही काय करणार आहात मला माहिती आहे. त्यातच लिहिलेलं आहे एका ठिकाणी की नोकरीची संधी आपण देणार आहात, ते कुठे देणार आहात त्याच्यात आपण लिहिलेलं आहे, त्या माझ्याकडे त्याचा पुरावा आहे. नामांकित उद्योग आणि कंपन्यामध्ये, छान, उद्योग आणि कंपन्यामध्ये या मुलांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. शासन करू शकते, कारण हे सगळे उद्योग कंपन्या तुमच्या ताब्यात तुमचं खूप ऐकू शकतात याची मला जाणीव आहे. त्यामुळे ह्या काय लाख दीड लाखापेक्षा जास्त पोरं नाहीत सध्याचे, त्याच्यामुळे हे यांना तुम्ही ॲडजस्ट करू शकता याची मला पूर्ण खात्री आहे. फार अवघड नाही गव्हर्नमेंटसाठी ही, कारण तुम्ही त्या रोजगार उद्योजकांना बोलून, कंपनीच्या मालकांना बोलून त्यांना तुम्ही आव्हान करू शकता आणि ते तुमचं मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, मंत्र्यांचं ते ऐकतात याची मला जाणीव आहे. मी या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये रस घेणारा व्यक्ती असल्यामुळे आणि ह्या प्रशासकीय गोष्टी या सगळ्या गोष्टींची मला जाणीव असल्यामुळे नक्की त्यामुळे विद्यार्थ्यांनी एवढं असंतोष आणि एवढं ताण एवढं एक घ्यायचे नाही. शासनाला अधिकाधिक प्रमाणामध्ये यात तुम्ही त्यांना क नोकऱ्या देणार आहात, पण शासनाला एक विनंती अशी असणार आहे, पहिल्यांदा तुम्ही काय करा, ते रो हे जर असं हे तर आता रोजगाराच्या संधी जर पोरांना मिळत आहे, इथं सहा सहा हजारावर आणि आठ हजारावर दहा हजारावर पोरं काम करायला, तर नोकरीमध्ये जर त्यांना चांगली संधी मिळाली कंपन्यांमध्ये सुद्धा, उद्योग आणि कंप नामांकित कंपन्यांमध्ये तुमच्या सहकार्यानं, आणि तुम्ही मात्र ते तुमचं तुमचं कंट्रोल राहू द्या तिथं, कारण त्यांची तिथं पिळवणूक होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या शासनाने. त्याचबरोबर त्यांना जे काही विद्या तिथं जे पगार मिळणार आहे त्यावर तुमचं कंट्रोल असू द्या, आणि तिथं त्यांनी पगार दिले नाही ना, तुम्ही लिहून द्या, तुम्ही जाहीर करा, नामांकित उद्योग आणि कंपनीमध्ये जर पगार दिला गेला नाही तर शासन देणार म्हणून तुम्ही जाहीर करा. ही एक आमची मागणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की या सहा महिन्याचे कालावधी वाढवा ही मागणी बरोबर आहे. दुसरं महत्त्वाची मागणी आहे की हे जे तुम्ही फार कमी देता, खरं शासनाला विनंती आहे, तुम्ही विचारा, तुमच्या कुत्र्याचा सुद्धा खर्च जास्त असेल. सहा हजारामध्ये तुझ्या कुत्र्याचं पालन पोषणाचा खर्च, त्या त्याला नोकर जे ठेवलेलं आहे ना तुम्ही, त्याची किंमत, त्याचे त्याचा सुद्धा पगार जास्त असेल. ह्यांना सहा हजार रुपये देता, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार हे जे चाललंय तुमचं, तर हे किमान दुप्पट करा, किमान दुप्पट. आमचे तर म्हणणं आहे की शासनाला की जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी काय लागतं हो त्याचा अभ्यास करा. तज्ज्ञ आहेत तुमच्याकडे, त्या तज्ज्ञांना काढायला जीवनावश्यक गरजा भागवून त्यांचा किराणा, त्यांच्या किराया, त्यांना दूध, भाजीपाला, हे जे दैनंदिन वस्तू, कपडे, हे जे त्याच्या लेकराला, आता हे लेकरं आता पस्तीस वयाचे काही पोरं आहेत, काही तीस तीस आहे, त्यांना लेकरं झालेत ना, तर त्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी हे पुरत नाही, तो खरंच पुरत नाही तुम्हाला. बरं तुम्हाला सांगतो, एक शासनाने अतिशय काळजीपूर्वक ऐका, शासनाने त्यांना तुम्ही काय करताय, ऑफिसच्या टाईममध्ये पूर्ण वेळ तिथं काम देताय, त्यामुळे त्यांना दुसरी मजुरी करता येणार नाही. त्याच्यात नियम आहे, तुम्ही ते ज्यांना ऑर्डर दिल्यात ना, कार्यालयीन वेळामध्ये पूर्ण वेळ इथं राहावं लागेल असा नियम आहे. ज्या दिवशी राहत नसेल त्या दिवशी काय पैसे दिले जाणार नाही तुम्ही. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की हे कमी आहे, हे किमान दुप्पट करा. <clears throat> त्याचबरोबर आता राहिला प्रश्न नोकऱ्यांचा. आता नोकऱ्यामध्ये परमनंट करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व खात्याचा आढावा घ्या आणि सर्व खात्याचा आढावा घेऊन एकूण किती जागा रिकाम्या आहेत याचा लेखाजोखा घेऊन त्या ठिकाणी लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणी जे हे मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेमधले आहेत त्यांना त्या ठिकाणी प्राधान्यानं त्यांचा विचार व्हावा. ज्यांची ज्यांच्याकडे क्षमता, कौशल्ये आवश्यक असणारं त्यांनाच तुम्ही घेणार आहात, त्याची मला जाणीव आहे. कारण आम्ही तरी आता उदाहरण मी कोणाला ते आवडणार नाही, पण ज्या जे काही कौशल्ये लागतात ते कौशल्याचंच प्रशिक्षण तुम्ही देणार असे जाहीर केलं होतं, पण बऱ्याचशा त्रुटी त्यात राहिलेल्या आहेत. मी आपल्याला सांगेल की मी एक सहविचार सभा घेतली होती पुण्याला आणि त्या पोरांना विचारलं, बाबा तुम्हाला काय काम देतात त्याच्या ऑफिसमध्ये, जी एस टी कार्यालयात काम करतो म्हटले त्यांनी, आवक जावक लिहायला देतात म्हटले. मला सांगा साहेब की आवक जावक लिहून पोरांना कोणते स्वयंरोजगार ते करणं करू शकणार आहे? तुम्ही स्वयंरोजगार देण्यासाठी ही योजना सुरू केली, काही नाही करू शकत साहेब हे. आणि त्यांना कुठलं रोजगार पुन्हा नोकरीमध्ये कुठे काय देणार आहात तुम्ही? त्यांना आवक जावक लिहिलं आहे म्हणून अशी कोणती नोकरी देणार आहात तुम्ही? त्यामुळं अशा ह्या फसवेपणाचा सोडून द्या, पण जिथं जे काही त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलप करा, ज्याचं झालं नसेल तुम्ही आता ते जे काही याचे यांचाही पुनर्विचार व्हावा की तुम्ही यांना परत सहा महिन्याचा कालावधी वाढवत असताना त्यांना तिथं असेच आवक जावक लिहायला वगैरे लावू नका. तर त्यांना पुढं तो स्वतःच्या पायावर उभं राहील, रोजगारासाठी आवश्यक असणारं कौशल्य आणि त्याला ज्ञान घेता येईल अशा ठिकाणी त्याची व्यवस्था करा, त्या ठिकाणी त्याला हे करून द्या, काम करू द्या, अशी आपल्याला विनंती आहे. आता उदाहरणार्थ एखादा पोरगा डी एड आहे, डी एडवाल्याला बी एडवाल्याला तुम्ही शाळा शाळेमध्ये त्याला प्रशिक्षणासाठी आणि कामातून प्रशिक्षण मिळेल तिथे द्या. मग जेव्हा तुम्ही डी एडच्या जागा काढता तेव्हा मात्र या मुलांना, यांची डी एड तर पात्रता आहेच ना, आणि या मुलांचा ला तुम्ही या सहा महिन्याचा अनुभवाचे सर्टिफिकेटही देणार आहात, तर या मुलांना जेव्हा तुम्ही जे जागा शिक्षकांच्या काढणार आहात त्या शिक्षकाच्या जागा काढताना यांचा प्राधान्यानं विचार करून यांना त्या ठिकाणी नोकरी द्या द्यावी अशी विनंती करावं, कारण ह्यांनी अतिशय कमी मोबदल्यामध्ये काम केलेलं आहे. आता काही जण म्हणतील बाबा जे डी एड आणि बी एड केलेत, जे पण मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेत नाही त्यांचं काय करायचं? अहो त्यांना आता समजा महाराष्ट्रामध्ये दोन लाख जागा निघाल्या, एक लाख जागा निघाल्या समजा, त्याच्यामध्ये वीस एक हजार समजा हे बहीण भाऊ आहेत डी एडचे, त्यांचा प्राधान्याने विचार करा आणि मग बाकीच्या जागा आहेत ना त्यांना देऊन टाका ना, त्या त्या जागेवर त्यांना अपॉइंटमेंट देऊन टाका. काय विचार आहे? आणि याच्यामध्ये जर याच्या या मुलांमध्ये या मुलांमध्ये जे डी एड बी एड काय जे आहेत त्यांना तुम्हाला प्राधान्याने घ्यावा लागेल. पण आपल्याला या दृष्टिकोनातून विचार करा. राहिला प्रश्न की जे मुलं डी एड नाहीत बी एड नाहीत तरी त्यांना तुम्ही शिक्षक म्हणून काम दिलेलं असेल शिकवायचं, त्यांचं काय, हा एक प्रश्न आता अनुत्तरित राहू शकतो. तर मी त्या तुम्हाला आपल्याला विनंती करणार आहे गव्हर्नमेंटला की postal D Ed postal B Ed हा एक प्रकार होता, त्या पद्धतीनं या मुलांचं या मुलांना तुम्ही यांना प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून द्या आणि या काळामध्ये त्यांचं शासनाच्या वतीनं डी एड आणि बी एड करून घ्या. आणि डी एड आणि बी एड करून घेतल्यानंतर तुम्ही त्यांना परमनंट करा, अशी मागणी आहे. तर या दिशेनं आपण प्रयत्न शासन करेलच, परंतु चांगलं एक पाऊल तुम्ही रोजगार पंडित दीनदयाल उपाध्याय जिल्हास्तरीय रोजगार मेळावाच्या निमित्तानं त्याच्यामध्ये आहात. आता त्याच्या ठिकाणी दुसरा एक तुम्ही पॉईंट टाकलेला आहे की ज्या अप्रेंटिसशिप रोजगारासाठी नोंदणी म्हणलेलं आहे तुम्ही, म्हणजे नवीन मुलांची भरती करणार आहात का तुम्ही? नवीन मुलांची भरती करत असताना तुम्ही हेच करणार, यांचे हेच मागण्या राहणार आहात. आता या नवीन जर भरती करणार असाल तर यांना अगोदर कामाला लावणं आणि यांचे प्रश्न सोडवणं, यांना खात्री देणं आणि त्यांची खात्री पटल्यानंतर यांचा असंतोष दूर झाल्यानंतर आपण या नवीन पोरांना पण प्रशिक्षण कालावधी साठी प्रशिक्षणासाठी नियुक्ती तुम्ही द्यावं अशी आपल्याला विनंती आहे. पोरांना, नवीन पोरांना पण संधी मिळाली पाहिजे. आता राहिला प्रश्न, आपण नोकरी तुम्ही देणार आहात उद्योग आणि कंपन्यांमध्ये. आणखीन एक की स्वयंरोजगारासाठी तुम्ही काही मदत शासनाच्या वतीनं व्हावी अशी एक विनंती आहे. काय शासनाच्या वतीनं मदत व्हावी? बिना व्याजी पहिलं कर्ज काय द्या, बिना व्याजी द्या, त्याला कुठले व्याज राहता कामा नये. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये सर्वच पैसे फेडायची गरज राहू दे नका. शंभर रुपये दिलं तर किमान <clears throat> पन्नास टक्के फेडतील त्यांच्या उद्योगातून, पन्नास टक्के त्यांना अनुदान म्हणून द्या. आणि त्याच्यामुळं काही विद्यार्थ्यांमध्ये जे काही स्वतःचं उद्योग स्वतः करायचा आहे अशी जे इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांना, प्रशिक्षणार्थींना, लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातल्या त्यांना कर्ज रूपानं जा मदत करा. त्याचबरोबर आपली एक माजून मागणी आहे, ज्या काही शासनाच्या जागा आहेत त्या ठिकाणी यांना तुम्ही जागा उपलब्ध करून द्या शासनाने, आणि त्या ठिकाणी या मुलांना रोजगार, स्वयंरोजगार टाकण्यासाठी एक मदत होऊ शकते. आणि ज्या ज्या ठिकाणी पक्का माल करा, एखादा यांनी एखादा माल तयार केला, रोजगार त्यांनी एखादा उद्योग टाकून, एखादा व्यवसाय टाकून ज्यातून एक वस्तू तयार करत असतील, तर ह्या वस्तूसाठी त्या पोरांच्या मनामध्ये जर असं वाटलं की बाबा हे जे माल खरेदी झाले याला ग्राहक मिळणार नाही, तर ग्राहक मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातूनही शासनानं प्रयत्न करावा. कारण शासन काही पण करू शकते. शासनामध्ये प्रचंड शक्ती असते. शासन म्हणजे एक प्रकारचा एक कल्पतरूच आहे. शासन जर मनात घेतलं तर काय पण होऊ शकते. बघा, लाडक्या बहिणींना हां मनात घेतलं दीड हजार रुपये द्यायलेत ना, मग त्यांना काही काम नाही, काही नाही, न काम लावता द्यायलेत ना. काम न ला काम न लावता तुम्ही जर पैसे देऊ शकता, शासन शासन फार मोठं मन बाब आहे बाबा, देऊ शकता, द्या. आम्हाला काही त्याच्याबद्दल काही विरोध वगैरे असण्याचं काही कारण नाही आमचं. पण प दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही त्यांना जसं लाडक्या बहिणींना महिन्याला तुम्ही त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकणार असाल, टाकत आहात, आतापर्यंत टाकत आलेले आहात, या काम करणाऱ्या मुलांना दोन तीन महिने जे सडवत ठेवणं चालू आहे ना, सडवत ठेवणं त्यांना, काही काही लोकांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत, काही जणांकडे कोणी त्यांना पैसे मागण्याच्या तक्रारी पोरं बोलतायत त्याला, पण असं कोणी ते असे कुठली योजना आली का असे भुरटे चोर सुरू मधात येतच राहतात, ते जाऊ दे, त्याच्यावर फार एकच नाही. पण मला एवढंच आपल्याला विनंती करायची आहे, हे पोरं ज्या आस्थापनामध्ये, जे पोरी ज्या आस्थापनामध्ये का काम करत आहेत, तर आपल्याला एकच विनंती मी करतोय, तिथल्या कर्मचाऱ्यांचा पगार जो जातो, आता उदाहरणार्थ मी महाविद्यालयाचं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला पटणारं उदाहरण, महाविद्यालयाचा प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांचा पगार जेव्हा जातो तिथं जे मुलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जी मुलं काम करतायत त्यांचाही पगार त्यांच्यासोबत विद्यावेतनासाठी प्रस्ताव जाऊ द्या. तिथल्या प्राचार्यांनी त्या मुलांचा जितकं काम झालेलं आहे तितक्या दिवसाचा विद्यावेतन काढायला तिथं पाठवून द्या. ही गोष्ट आपल्याला मी या निमित्तानं सांगतो. ठीक आहे, एक महिना लेट झाला तर झाला समजा, आता तुम्ही करणारच आहात ना, तीन तीन महिने करणार, एक महिने पोर एका उदाहरणार्थ एक मुलाला तुम्ही समजा एक नोव्हेंबरला जागा दिली, त्याचा पगार हा पाच डिसेंबर पर्यंत होणं अपेक्षित आहे. बरं ठीक आहे, पाच डिसेंबरपर्यंत करू शकला नाहीत, किमान त्याचा पगार पाच जानेवारीला तर व्हावा. काय अडचण आहे? आता हे तुमचे पाच जानेवारीला पाच डिसेंबरला झाला नाही, त्यावेळी हे पाच जानेवारीला प्राध्यापकांचा आणि तिथल्या कर्मचाऱ्याचा पगार होतो, त्यावेळी या मग हे प्राध्यापकाचा वीस पंचवीस डिसेंबरपर्यंत पगार पाठवला जातो. त्यावेळेस हे पोरांनी काम केले त्यांचा पगार पाठवून द्या ना तुम्ही, त्यांचा पाच जानेवारीला होतो ना पगार म्हणून, म्हणजे असं जे झालेलं आहे त्याचं. तर म्हणजे त्या त्या महिन्याचा पगार होण्याच्या दृष्टिकोनात काम झालं, तीस दिवस काम कंप्लीट झालं, त्यानंतर दुसरा पगार होण्यासाठी तिथल्या प्राचार्यांनी जर लिहून दिलं असेल, तसं प्रमाणपत्र जर दिलेलं असेल, तर त्या त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पगार होण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. उदाहरण, जिल्हा कोषागार आणि जेडी कार्यालयाच्या माध्यमातून प्राध्यापक आणि कर्मचाऱ्याचा पगार होतो, त्यांच्याच माध्यमातून तिथं ते पगार व्हावा आणि ते तिथल्या बँकेत मग होऊन जावं आणि ते प्राचार्याच्याच अकाउंटवर येऊ द्या, वाटल्यास काय हरकत नाही, आणि तो अकाउंट त्यांनी विद्यार्थ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू द्या किंवा डायरेक्ट त्या विद्यार्थ्याच्या ट्रा विद्यार्थ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्याची व्यवस्था करावी. म्हणजे काय होईल, तिथं काम करणारे सेवक, कर्मचारी, प्राध्यापक ज्या दिवशी पगार होते ते आनंदात राहतात आणि तिथेच काम करणारे माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी त्या दिवशी पगार होते इकडे खुश राहतात, मात्र त्यांना काम करून तिथं लाडक्या बहिणी लाडक्या भावा त्यांना मात्र पगार होत नाही, त्याचं विद्यावेतन होत नाही. म्हणजे काही जण तुपाशी काही जण उपाशी. हे जे विषमतेचं तत्व आहे संविधानाच्या विरोधी आहे, मानवतेच्या विरोधी आहे. कारण एखाद्याच्या पंक्तीला वाढले आणि दुसऱ्याच्या पंक्तीला ताटच टाकून ठेवले आणि ते इकडले खायला लागलेत, बुंदी खायला लागलेत, शिरा खायला लागलेत, बालुशाही खायला लागलेत, भज्जे खायला लागलेत, बासुंदी खायला लागलेत हां, आणि हे पंक्तीत बसून आणि बाकीच्याला वाढलंच नाही. हे कसं किती वाईट वाटेल हो. मानवतेत बसते का? काळजाला चि भोकं पडतात, छिद्र पडतात, असं काळीज असं अस्वस्थ होतं हे सगळं बघितल्यानंतर. एवढी अन्यायकारी, एवढी क्रूरता आणि एवढी कौर्य आणि एवढी कठोरता कसं काय वा आपल्याला सहन होत सहन होत असेल? आपण संवेदनशील शासन आहात. तर डायरेक्टली इकडे काम न करता पैसे तुम्ही जर देऊ शकता तर इथं काम केल्यानंतर पैसे तातडीनं द्यायला कुठली अडचण ठेवू नका. फारशा गोष्टीमध्ये पडू नका तुम्ही. आणि त्या पोरांना खेटे घालायला लावणं. आता काय होतं, एखादा पोरगा किनवटला काम करतोय, तो नांदेडला यायचं आहे इथं कौशल्य विकास कार्यालयामध्ये, त्या दिवशी त्याचं तिथं ॲबसेंटी टाकली जाते. इथं ते विधान तू ते इकडून सांगलं जाते, तू तिथल्या तिथंच आहे, तू ज्या आस्थापनात काम करा तिथंच आहे, मग आमच्याकडे येऊ नको. म्हणजे तिकडे बाप जेव घालणार, म्हणजे बाप भीक मागू देना आणि माय जेव घालना, अशा परत परिस्थिती त्या पोरांवर बेतलेली आहे. हे होऊ देऊ नका असे आपल्याला हात जोडून आम्ही तमाम महाराष्ट्रातल्या युवक प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आम्हाला कुठेही शास राजकारण करायचं नाही, शासनाच्या विरोधात असं काही आम्ही बोलत नाही. या योजनेसाठी मी सुरुवातीपासून सहकार्य केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, फॉर्म कसे भरावे या संदर्भातही मार्गदर्शन मी केलेलं आहे, ऑफलाईन मार्गदर्शन केलेलं आहे, व्याख्यानं ठेवण्यात आलेली होती मा तेव्हापासून मा मार्गदर्शन करतोय आणि यासाठी अनेक जण सकारात्मक आहे. शासनातले काही व्यक्तींनी अतिशय सकारात्मक आहे. नांदेडचे सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे अशा मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना असेल किंवा शासनाच्या योजना असतील, गर गोरगरिबाला मिळाल्या पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतलेली होती. तशा पद्धतीनं कार्यक्रमाचं त्यांनी ला सपोर्ट केलेला होता. ही गोष्ट विसरता कामा नये. त्यांच्याबद्दलची कृतज्ञता मनात आहेच. ते तत्काळ नांदेडचे कलेक्टर साहेबांनी, निवासी जिल्हाधिकारी साहेबांनी आणि या नांदेड जिल्ह्याच्या मुदखेड असेल, भोकर असेल, अर्धापूर असेल, इथल्या तहसीलदार साहेबांनी, तिथल्या अधिकारी सगळ्यांनी, नायब तहसीलदार असतील, इतर सगळे अधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मला जितकं माहीत आहे तेवढं सांगतो. असं ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या तालुक्यात केलं असेल तर तिथल्याही कलेक्टरचं, तिथल्याही तहसीलदार साहेबांचं, तिथल्याही नायब तहसीलदार साहेबांनी केलेलं असेल असा उपक्रम गावोगावो, म्हणजे एका तालुक्यामध्ये किमान दहा बारा व्याख्यानं, चार पाच व्याख्यानं असे ठेवण्यात आलेले होते. हा पॅटर्न नांदेडला जो पॅटर्न राबवण्यात आला, हा पॅटर्न शासकीय योजना लोकांपर्यंत जाण्याचा पॅटर्न आपण महाराष्ट्रामध्ये राबवावा अशी आपल्याला विनंती आहे. यासाठी तुम्ही मा कशा पद्धतीने पॅटर्न राबवला होता या संदर्भामध्ये नांदेडचे जिल्हाधिकारी साहेब निवासी जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांनी आणि विशेषतः मुदखेड, भोकर आणि अर्धापूरचे तहसीलदार, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी वगैरे हे जे अधिकारी वर्ग आहेत यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ते त्यांचं मार्गदर्शन घ्या. इतर जिल्हाधि इतर जर हे अधिकारी माझं जर ऐकत असतील तर व्याख्यान, तर ह्या पद्धतीनं आणि तिथल्याही आधी तिथल्या खासदारांना, आमदारांना मी विनंती करतोय की ज्या काही शासकीय योजना येतात त्या शासकीय योजना फेल ठरण्यासाठी फेल ठरल्या जातात बऱ्याच प्रमाणामध्ये. ज्या पद्धतीनं आता बघा तुम्हाला मी सांगतो, गव्हर्मेंटने चांगले मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे साहेबांनी काय केलं, दहा लाख लोकांना एका वर्षात, अहो दोन लाखसुद्धा झालेत का? नाही ना. मग एवढी ज्या पद्धतीनं जनजागृती व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं प्रशासनामधून काम व्हायला पाहिजे, किंवा आमच्यासारख्या माणसाचं तुम्ही आम्ही काही राजकारणातले नाही, म्हणजे राजकारणामध्ये कुठे असे मा मार्गदर्शक म्हणून आम्ही तुम्हाला एक मदत करू शकतो. असे जिल्ह्या जिल्ह्यातले जे जे कोणी व्याख्याते असतील त्यांची मदत घ्या, त्या शासकीय योजनांचा अभ्यास करायला लावा आणि जनजागृती करायला लावा की शासकीय योजनांचा लाभ जर आत्तापर्यंत ज्या काही शासकीय योजना कोण सरकार कोणाचं आहे मला त्याच्याशी बोलायचं काही नाही आहे. आतापर्यंत ज्या ज्या सर पक्षांचे सरकार काम केलेत त्यांनी ज्या काही शासकीय योजना राबवल्या त्या जर संपूर्णतः व्यवस्थित पद्धतीनं भ्रष्टाचार न होता, अकार्यक्षम न होता, सक्रिय आणि सक्षम आणि पवित्र पद्धतीने, स्वच्छ पद्धतीने राबवले असते तर देश महासत्ता झाला असता. इतका त्याच्यामध्ये फालतूपणा बराच घडले गेलेला आहे, निष्क्रियता खूप घडलेली आहे, तर लाभार्थ्यापर्यंत काही गोष्टी गेल्या नाहीत बऱ्याच प्रमाणात. हे सगळं जे घडलं आहे आणि जे काही चांगलं घडलं त्याचं तर कौतुकच आहे. जे काही चुकीचं काही घडलेलं आहे ते घडण्याला कोण कोण जबाबदार आहेत आता काही त्याचा भूतकाळाबद्दल बोलून फायदा नाही. आता वर्तमानामध्ये ज्या काही योजना आपण राबवत आहात त्यासाठी केवळ शासकीय अधिकाऱ्यांनाच धारेवर धरू नका, कारण त्यांच्या मागं खूप कामं असतात. तर समाजातले जे काही सेवाभावी वृत्तीनं काम करणारे साहित्यिक आहेत, वक्ते आहेत, कीर्तनकार आहेत, जे काही सो सेवाभावी वृत्तीनं काम करू शकतात त्यांची मदत घ्या आणि त्यांच्या मदतीनं या योजना जे काही तुम्ही काढताय ते तळागाळातल्या लोकांपर्यंत जाण्यासाठीचं जे मार्गदर्शन आहे, जे मेळावे आहेत, हे सुद्धा आपण आयोजित करावे असं या निमित्तानं आपल्याला मी विनंती करतोय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे मेळावे होतील, होणार आहेत. आणि त्यास शासनाने जे पाऊल टाकलेलं आहे, विशेषतः आता मी जे काही बातमी बघितलेली आहे त्याचं कौतुक करतो जळगाव विद्यापीठ आणि तिथल्या कौशल्य विकास अधिकाऱ्यांचं.
आयुक्ताचं, सह आयुक्त, सहाय्यक आयुक्त असतात तिथे, त्या आयुक्तांचंही मी मनापासून जळगावच्या कौतुक करतो आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या बातम्या येतील अशी आशावाद करतो. अजून बघूया नांदेडला काय परिस्थिती आहे, त्यानंतर मी त्या विषयावर पुन्हा कधी बोलेल. <clears throat> धन्यवाद.